आता इथं आलेला आहे मलाईवाला भैया. अय घंटी घंटी. तर बघा इथं नानाने पण मस्त मखर बनवलेली आहे बघा. हे मखर बनवले बघा दादानी मस्त मोराची.
तर आता इथं नूडल्स झालेत आपले.
आमचा व्लॉग नुसता बघू नका, लाईक करा, शेअर करा, पाठवा सगळीकडे.
येस. तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसं तुमचं सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे गणपतीचा 9वा दिवस आणि आता आम्ही चाललो वाशीला पाया पडायला सर्व नानासांचे. तर चला आता आपण निघतो डायरेक्ट इथून. आता जेवलो पण नाही तसाच, आता 4 वाजलेले आहेत. आता 4 वाजतील आणि सकाळी आम्ही झोपलो 8 वाजता, 7:30 वाजता पूर्ण जागरण केलेला.
त्यांच्या तिथं जेवायला.
तर आता उठलो 4 वाजता. तर चला आता पहिला आपण जाऊ वाशीला. आता सर्व निघलेत, तर दिसत पण रेडी झालेत बघा. बघा तर नानी गेली आतमध्ये. चला इथं नाना पण रेडी आहे बघा, इथं गणपतीशी बसलाय.
नानाचा मित्र येणारच वाटतं, कुर्ता बिर्ता घेतले.
चला हो
सगळ्यांनी घेतलंय मिनी, तुम्ही निघून राहिल्यास.
चला आता आपण जाऊ वाशीला. तर चला आता आपण पोचलोय नाना त्यांचे. तर बघा इथं नानाने पण मस्त मखर बनवलेली आहे बघा. तिथं बघा इथं साई नाना पण आलाय, लाईटे लावते बघा. हे बघा, हे बघा मस्त मखर बनवलं नानांनी.
जबरदस्त फास्ट गेम आहे.
बघा, इथं दादा पण आहे. तर चला आता आम्ही चाललो डायरेक्ट जेवायला, पाया पडून तरी झालेला आहे. चला अजून इथं बघा इथं आहे नानी. हे इथं सर्व जेवायचं बनवलंय. चला आता जेवू आपण. तर चला आता आपण बसलो जेवायला. आता बघा दादा सुद्धा जेवायला वाढताना आता.
लवकर गेलं झोपाला आम्ही.
या. चला, आता आपण जेवून घेऊ मस्त. जेवलो नाही, आता उठलो. चला चला, आता आपण इथून आता चाललो डायरेक्ट आता कौशिक त्यांचे. इथं पण गणपती आहेत 10 दिवसाचे आणि कौशिक साकेदासांचे पण 10 दिवसाचे होते. तर चला, आता आपण जाऊ कौशिक दासांचे आतेसांचे. जगा सर्व आता निघतो आम्ही.
गाडी तर येते समोरून.
चला चला, आता आपण पोचलेलो आहे आत्यांचे. तर आई बसले. चला, आता आपण पाय पडू.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे.
तर इथं आहे रेशमा मामी आणि तो बघा, इथं सर्व पाहुणे बसलेत जेवायला.
हे माझे पाहुणे म्हणले आता.
हो, बघा इथं सर्व जेवायला आलात.
जेवायला आले ते पेन वरून आलेत.
पेनवरून आल्यात सर्व.
मोठी ताई आहे, मधली ताई आहे, दादा आहे, भाऊ आहे, आयुष दादा आहे.
हो.
ए रुद्रा, हाय. तू आज लेट का आलास एवढा?
सर्व आहेत बघा.
नाना आहे.
बघा, तर आता इथं आलेला आहे कौशिक दादा. एवढा लेट आले, पाहुणे आल्यात. किती वाजेपर्यंत जागलेले? किती वाजेपर्यंत जागलेले काल?
अरे सिद्धांत आहे ना,
मी 6:30.
6:30.
त्याचं पण लग्न.
या आज आमच्या इथं मग आपण जागलो.
हा, मग येणार आहे मी. आता येणार होतो 5-6ला.
हो.
तुम्ही आयला साया.
आणि मखर बनवले बघा दादानी मस्त मोराची. तर काय, चला, आता आम्ही तर निघतोय. तर बघा वहिनी.
बाय.
बाय. तर आतले सर्व आत बसलेत आता. चला, चाललो.
आमचे पण गाण्याचं पाणी टाकून उठवले यायला.
नको. तर आता इथे विघ्नेश दादा पण आले एवढा लेट.
टाइम पण बघा जरा, टाइम टाइम बघा.
मग सकाळचे 8 वाजेपर्यंत जागा राहायचं काय फायदा आहे मग?
तर 5:30 वाजले.
5:30 वाजले.
किती वाजता जागेला?
8 वाजेपर्यंत जागा होतो. कोण नव्हता.
आम्ही पण. चला, आता आम्ही निघतो आणि इथे दादा आला बघा.
मग एवढं लेट आले तुम्ही?
कोण लेट आले बघा.
चला.
चला, बाय.
Bye bye.
Bye.
Bye दिदो.
चल बाय. दीदी चाललीस?
बाय.
बाय.
तर आता इथं नाना आलेला आहे.
रायता रायता.
इथं मस्त फुलं घेऊन आले, रायता बिता सगळा. <laughs> चला घरी. चला, आता आपण निघलो घरी जायसाठी वाशीवरून. चला.
ओंकारा ओंकारा गौरीपुत्र विनायका, जयकारा जयकारा.
हे गणेशा.
तर चला आता आपण जाऊ बाहेरला. बघा इथं सर्व बसलेत. इथं दादाचा मित्र पण आलाय. तर पारविक, मानस, इथं बाबा बसले बघा.
हा, काय होतं?
इथं बघा, इथं आहे नाना, अजून तुझ्या नाना बसल्यात. जेवले? आणि इथं बघा, इथं सर्व जेवायचं आहे. तर चला बघू आज काय काय जेवायला. जेवायला काय आहे?
जेवली लोक.
काय हो?
चण्याची भाजी.
कुठली चणा?
काबुली चणा.
अजून?
ही भजी.
भजी.
रे. अजून जिरा राईस, हे चिली.
Soybean chilli.
जिरा राईस.
जिरा राईस. चला आता आपण पण जेवून घेऊ.
आणि पापड.
ते सर्व जेवल्यात बघा. तिचे मित्र सर्व बसलेत बघा. ते बघा, इथं जेवतात. अजून इथं बघा, इथं सर्व ताईसत पण आल्यात. हे बघा, ते जेवतात. जेवा.
जेवा जेवा.
बोला गणपती बाप्पा.
तर आता इथे आलं तिचे स्कूलचे फ्रेंड सर्व. कुठली स्कूल आहे तुमची?
New Mumbai.
High school Vashi.
New Mumbai school.
वाशीची.
दीदी करायची का अभ्यास? अभ्यास करायची का?
खूप तांदूळ खात
दहावी 10 नापास झाली.
हा, दहावी 10 वेळा नापास झाली आणि तुम्ही गेले ना पुढं.
दीदी खूप अभ्यास करायची तांदूळ खाता खाता.
स्पोर्ट्स मध्ये पुढे होती.
चला जावा जेवायला. जेवण जेवून जावा.
अरे विचार अजून काहीतरी. डब्बा कधी खायची काय सगळं माहिती आम्हाला.
डब्याला काय काय आणायची?
पहिला पिरियड.
आणायची.
अंडा ब्रेड? अंडा ब्रेड कधी आणलं? काय आणायची सांगा आता.
शेवग्याची शेंग.
रेडवाला असायचा ना तो.
चवळी.
नाही, तो नाही का स्कूलच्या बाहेर भेटायचा?
अक्का मसूर.
कैरी.
कैरी.
चिंच.
चायनीज भेळ.
ते चिंच मी आणायचो.
म्हणजे असं करून बटाट्याची भाजी आणायची ना.
पापडाची भाजी.
हट.
आणि पहिल्याच पिरियडला
आकाश ते बघाल तेव्हा ते आमलेटच भेटायचं.
ते मधल्या पिरियड मध्ये खायचं, ते मजा अलगच होती.
तर इथं बघा, इथं आलेला आहे कौशिक दादा, दोन वहिनी. आपण सकाळी त्यांच्या इथं गेलतो, आता ते आपल्या इथं आल्यात बघा. आणि आज रातभर इकडेच राहणार आहेत. अजून इथं बघा, इथं बाबा पण आले जेवायला. जेवले? भाकर भाकर.
अजून बघा आता इथं मामा पण आलेला आहे.
काय अपेक्षा आमच्याकडून?
काय नाही, रात्रभर आले बघा, आता सकाळी जाते.
खेळायला पैसे द्या बरं.
आता पाकिट भरून आणलेलं आहे पैशांची. आणि का आता टीव्ही पण आले इकडं. तर आपल्या इथं आता असंच बसले आहेत, मस्त पोट भरून जेवले बघा.
थोडंच जेवलं.
हा थोडाच जेवलं, कारण की आता वडे पण खायचे आहेत. वडे हो काय
5 वाजता.
पिझ्झा ना आज.
आज वहिनीला पिझ्झा पाहिजे. चला इथं इथं सर्व बसतात आता.
आमची व्हिडिओ नुसती बघू नका, शेअर करा.
येस.
आमचा लोक नुसता बघू नका, लाईक करा, शेअर करा, पाठवा सगळीकडे.
येस. काल आत्या जाम जिंकल्या का?
हो जाम जिंकली.
अख्खा चिल्लर भरून दिलाय.
चिल्लर गेली माझी.
हा?
नोटे आला, नोटे आल्या पण चिल्लर गेली.
हो. बघा.
काय करता दीदी?
आम्ही नूडल्सची तयारी करतोय आणि इकडे मी शिमला मिरची कापायला घेतले आणि इकडे दीदी गार्लिक करते आणि तिकडे नाणी नूडल्स टाकते पाण्यामध्ये. ते पण दाखव नूडल्सची तयारी चालू. तर आता इथं नूडल्स झालेत आपले, यांना हाफ कुक केलंय. आता नंतरला त्यांना फुल कुक करू आपण, तेव्हा व्हेजिटेबल्स वगैरे सर्व ॲड होतील त्याच्यात. आता जरा उकळून घेतल्यात आपण, मस्त असे नूडल्स झालेत. आज खाण्यामध्ये नूडल्स आहे, नूडल्स.
तर गाईज बघू शकता आता नूडल्स बनवतात 12च्या आरतीला. तिथं आरती चालू आहे. यावी घेतले नूडल्स बघायला बनवायला. तर कांदा कापते दीदी, दीदी सुट्टी बनवते ती बघ नूडल्स.
पाणी येतं डोळ्यातून.
ते बघा इथं घेतलंय कांदा बिंदा शिजवायला ते जुनी. चला आता पटापट तिघी जणी नूडल्स बनवतील. कशी टेस्ट आहे तुम्हाला दाखवू खाऊन. हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. तुला आयसा एक दिवस चोपून ना आम्ही आमचा ह्यो घालतोस तू पण मग नाग्या तुझ्या काय हाती विसरते मी 2 दिवस.
मग ते त्याच्याचकडे लक्ष होता.
मग काय.
तर चला आता आपले नूडल्स कंप्लीट झाले आणि आता आरती पण झालेली आहे इथं बघा. तर सर्व मिळून मस्त नूडल्स बनवत होतं. चला आता नूडल्स झालेले आहेत, चला आता आपण नूडल्स खाऊ.
नूडल्स देवाला काढते पहिला नैवेद्य.
आता इथं आलेला आहे मलाईवाला भैया. अय घंटी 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 कुठे आहे?
झाला.
अय भैया.
अच्छा नहीं है
भैया भैया.
पैसा नहीं मिलेगा.
भैया प्योर मलाई का बनाया है क्या भैया?
<laughs>
नको देऊ, नको देऊ. अरे नको नको.
<laughs>
नाही बोलणार.
मला दे पारविक. पारविक म्हणा दे ना. पारविक बोललो. बघा ए भैया आले भैया पटकन. 5 रुपये कितीची पाहिजे?
10ची.
ए 10ची मला दे. ते बघा याला प्रसाद वाटा दिला नाही, ते एकटा खातोय बघा.
काय व्हिडिओ बनवताय रे?
बघा, एकटा खातोय. अरे प्रसाद आहे तो, प्रसाद आहे तो.
प्रसाद आहे सगळ्यांना द्या. बोला.
10 रुपये का दो दे दो भैया भैया भैया, दो दो.
भैया, 10 रुपये का मलाई दे दो ना. 10 रुपये का मलाई.
हात
दोन दे, दोन दे. बघ बघ भैया.
बोला पहिला.
<laughs>
चालेल कधी खाते.
ए, आम्ही नाही खाला, आम्हाला दिला नाही दिला.
ए, याच्या प्रसाद वाटला पाणी बोलायला.
आता इथं तर चला, आता इथं आणि बघा मस्त एक आता भरतंय नूडल्स. ते दोन आहे का? या वाडा. चला आता आपण खातो. हम्म. Hello guys, चला आता इथं मस्त वाढलेले आहेत आपले
काळच पडते. नूडल्स 12च्या.
नूडल्स.
नूडल्स. चला, इकडे चटणी आहे मस्त.
थांब जरा वाट.
या.
आता नूडल्स वाटतात 12च्या आरतीला आहे सगळ्यांना. आता इथं नूडल्स भरतात पटापट. हे बघा गाईज, आम्ही किती नूडल्स बनवले. आजचा दिवस आहे नववा, उद्या वासरा.
तर इथं बघा, आता इथं हंड्रेड आईस्क्रीम मस्त.
जा संस्कार, जा बाहेर घे जा.
तर गाईज बघू शकता, इथं हाऊजी खेळतात सगळी पोरं. हे बघा,
माझे येत नाही.
हे बघा हाऊजी.
4 13 29.
कुठली लाईन झाली? मधली लाईन, खालची लाईन झाली आहे.
खालची खालची खालची.
मधली झालतंय ना?
43.
हे बघा, सगळे हाऊजी खेळतात. साक्षी बिक्षी सगळे तिथं खेळतात, इथं पण खेळतात, तिथं बसल्यान, ते गेम खेळतात. पारविक सर बघा हाऊजी
मधली राहिले का?
इथं बोलतोय श्लोक. नंबर बोल, नंबर
Your
ये नंबर सांग साक्षी.
8686.
8686.
8686.
7171.
तर बघा, इथं हाऊजी खेळतात सर्व.